हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी चमचमीत आणि झणझणीत अशी सुकट पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, इथे मी घेतलेली आहे सुकट. तर स्वच्छ अगोदर निवडून घ्यायची आहे, कचरा वगैरे असतो त्यामुळे स्वच्छ निवडून घेतली आणि आता ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर मीडियम गॅस करून आपल्याला सुकट ही भाजून घ्यायची, कारण की याचा जो वास असतो तो भाजल्यामुळे थोडाफार कमी होतो, त्यामुळे स्टार्टिंगला आपल्याला ही छान भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान अशी मी भाजून घेतलेली आहे, जास्त डार्क इथे भाजायची नाही आहे. तर आता काय करायचं आहे, ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हिला धुवून घ्यायची आहे. धुतल्यामुळे देखील याचा जो उग्र वास असतो तो कमी होण्यासाठी मदत होते. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले, ते यामध्ये घालून आपल्याला कांदे गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. आता इथे कांदा जो आहे तो बऱ्यापैकी गोल्डन झालेला आहे, जास्त डार्क रंगावर करायचा नाहीये, थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालून घ्यायचा आहे. दोन मिनटं टोमॅटो परतवून घेतला. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे, हळद घालून घेतली, तिखट घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं, मी थोडंसं जास्तच घालून घेतलं म्हणजे भाजी जी आहे ती छान झणझणीत होते. आता यामध्ये मी बेसिक मसाले वापरलेले आहेत. तुम्हाला यामध्ये आणखी काही मसाले ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. मसाले दोन मिनटं तेलामध्ये छान असे परतवून घेतले आणि आता यामध्ये आपण जी सुकट स्वच्छ धुवून घेतली होती ती पुन्हा एकदा छान अशी पिळून घ्यायची आणि यामध्ये घालून घ्यायची आहे. सगळी सुकट मी यामध्ये घालून घेतली. पुन्हा दोन ते तीन मिनटं छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी परतवून झाली. आता यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलं आणि छान मिक्स करून आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर झाकण लावून शिजवा किंवा अशीही शिजवा, तर अगदी झटपट होते आणि टेस्टीही होते. तर इथं मीडियम गॅसवर मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे पाहू शकता पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून ही भाजी आपण सर्व करून घेऊया. तर चपाती किंवा भाकरी कशासोबतही भाजी खाल्ली तरी भन्नाट अशी लागते. तर आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे अगदी साधी, सिंपल आणि झटपट होणारी आहे आणि तितकीच झणझणीत आणि टेस्टी देखील आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.